श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान शिवाचे शिवपुराणातील अत्यंत महत्त्वाचे असे उपाय. असाल तर शिवमहापुराण कथा सांगते की प्रदोष काळात आपल्याच दरवाजामध्ये देवाधिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी आपल्याच दरवाजामध्ये एक दिवा लावावा. प्रदोष काळ हा भगवान शंकर आणि माता पार्वतीचा भ्रमण करण्याचा वेळ असतो. भगवान शंकराने लक्ष्मीचा विवाह भगवान विष्णूसोबत करून दिला तेव्हा लक्ष्मीने धन्यवाद दिले होते भगवान शिवाला आणि तुम्ही मला आदेश द्या, मी तुमची काय सेवा करू. तेव्हा भगवान शंकरांनी म्हटले की मला सेवेची गरज नाही. लक्ष्मी म्हणजे नाही, तुम्ही मला नारायणाशी भेट करून दिली तर तुम्ही मला काहीतरी सांगा. प्रभू भगवान शंकर म्हटले, प्रदोष काळात सायंकाळच्या वेळी त्या वेळेत बेलपत्र, पिंपळ, आवळा या झाडाखाली काही वेळेसाठी विराजमान राहा. जो कोणी व्यक्ती या वृक्षाखाली सायंकाळी दिवा लावायला येईल त्याच्या घरी तू मागे मागे जा आणि एवढी कृपा करून दे. एखाद्या महत्त्वाच्या कार्यासाठी जात असेल, इंटरव्ह्यूसाठी जात असेल, नोकरी लागत नसेल, तांब्याच्या कळशामध्ये अकरा बेलपत्र, त्यात अकरा पांढरे फुलं, लाल चंदन घासून एका वाटीत घेऊन जावे. शुक्ल पक्षातील जो प्रदोष पडतो त्या प्रदोषच्या दिवशी लाल चंदनाचे लेपन पूर्ण जलाधारीवर करायचे आहे. ज्या कलशात तुम्ही अकरा बेलपत्र, अकरा सफेद फुलं टाकून आणलेले आहेत ते शिवलिंगावर समर्पित करून द्यावेत. नंतर जलाधारीवर जे चंदन लावलेले आहे त्यावर आपला हात फिरवून आपल्या घरी आल्यावर आपल्या दरवाजावर त्याचा स्पर्श करावा. त्या दरवाजातून आपण एखाद्या महत्त्वाचा महत्त्वाच्या कामासाठी जातो. प्रत्येक महिन्यात जो प्रदोष पडतो त्या प्रदोषला एका कलशात पाणी घेऊन त्यात एक बेलपत्र, हिरवे मूग, शमीपत्र आणि थोडासा गूळ टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोष काळामध्ये आपले एखादे काम जरुरी आहे आणि ते जर काम तुमचे खूप दिवसापासून होत नाही असे जर तुम्हाला वाटत असेल किंवा एखादी समस्या खूप प्रबळ आहे, ते जल तुम्ही भगवान शिवशंकराला नक्कीच समर्पित करायला हवे.
दोन किंवा तीन प्रदोष तुम्ही असे करा, भोलेबाबा तुमची मनोकामना इच्छा नक्कीच पूर्ण करतील. त्या प्रदोषच्या दिवशी एक शमीपत्र, पाच बेलपत्र तांब्याच्या तांब्यामध्ये पाण्यामध्ये टाकावेत. त्यात सात तांदळाचे दाणे, ते अखंड असावेत, तुटलेले नसावेत. पण कशात टाकावे? आणि प्रदोष काळात भगवान शंकराच्या मंदिरात जाताना पायात चप्पल घालून जाऊ नका. घरात तुपाचा दिवा लावून कलश घेऊन शिवमंदिरात जावे. मंदिरात दिवा नाही लावायचा, फक्त घरातच दिवा लावायचा आहे. आणि भगवान शंकराला तुम्ही ते पाणी पूर्ण समर्पित करून द्यावे आणि जुळी पसरून नमस्कार करावे आणि भगवान शिवाच्या दरवाजापाशी दोन मिनिटं बसून ओम नमः शिवाय स्मरण करावे. थोडा वेळ शिवमंदिरात प्रदोष काळामध्ये बसून भगवान शिवाचे जप करावे. तुमच्या नोकरीत तुमचा विरोधक तुम्हाला त्रास देत असेल आणि तुमचे ध्येय गाठण्यात जर तुम्हाला अडथळा येत असेल तर तुम्ही सोमवारी स्वच्छ पिंपळाचे पान आणा. पान तुटणार नाही याची काळजी देखील तितकीच घ्या. गंगाजलाने धुवून ताटात ठेवा आणि गायत्री मंत्राचा अकरा वेळा जप करा. आता शिवाच्या आश्रयाला ठेवा. हे उपाय पाच सोमवारापर्यंत करा. असे म्हणतात की या उपायाने शत्रू तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे श्रावण सोमवार. श्रावण सोमवार आणि प्रदोष प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला मुठभर तांदूळ अर्पण करा. असे केल्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी हा सर्वात प्रभावी असा उपाय मानला जातो आणि नोकरीत देखील प्रगतीचे मार्ग मोकळेच होतात. शिवपुराणानुसार तुम्ही प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला शिवसंध्याकाळच्या वेळी आनंदाने या दरम्यान शिवलिंगावर बेलपत्र ठेवा आणि त्यानंतर जलाभिषेक करा. महादेवाच्या पंचाक्षरी मंत्राचा तुम्हाला शक्य होईल तेवढा जप करा किंवा एकशे आठ वेळा तरी म्हणा आणि अभिषेक करा. असे मानले जाते की यामुळे तुमच्या नोकरीतील अडचणी नक्कीच दूर होतील आणि तुमच्या जीवनातील ताणतणाव देखील नक्कीच दूर होईल. रुहीचे फूल. रुहीचे फूल भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. श्रावण सोमप्रदोष या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी तुम्ही रुहीचे फूल शिवलिंगाला नक्कीच अर्पण करा. असे केल्याने अनंत फळ मिळते, सुखसमृद्धी येते.
सोमवारी जो प्रदोष पडतो तो इच्छा पूर्ण करणारा असतो. नंतरचा आहे मंगळवारी जो भौम प्रदोष पडतो तो प्रदोष रोगमुक्ती करतो. मंगळवारी येणाऱ्या प्रदोषला भौम प्रदोष असे देखील म्हणतात. बुधवारी जो प्रदोष पडतो तो कामनापूर्ती करतो. गुरुवारी जो प्रदोष पडतो तो शत्रुनाश करतो आणि शुक्रवारी जो प्रदोष पडतो तो सुख आणि शांती प्रदान करतो. त्यानंतरचा प्रदोष आहे तो म्हणजे शनी प्रदोष. शनिवारी जो प्रदोष येतो त्याला शनी प्रदोष देखील म्हणतात आणि हा प्रदोष केल्याने संतान सुख मिळते. रविवारी जो प्रदोष पडतो तो जे आपले काही काम कोणीही नाही करू शकत ते काम रविवारचा प्रदोष नक्कीच करून देते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये भगवान शिवाचे शिवपुराणातील सांगितलेले प्रदोषचे अत्यंत महत्त्वाचे प्रभावशाली असे उपाय आपण आज जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.